अकोला जिल्ह्यातील म्हातोडी येथून जवळ असलेल्या ग्राम घुसर येथे 16 मार्च 2024 शनिवार रोजी अखंड दत्तनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. श्री श्री तपोनिधी परिव्राजकाचार्य वैराग्यमूर्ती ज्ञानपीठ सिंहासनाधीश्वर 1008 महंत श्री मधुसूदन भारती महाराज दत्तशिखर माहूरगड यांच्या कृपाप्रसादाने गुरुमूर्ती चंचल भारती प्रसाद प्रयाग भारती, त्यानंतर दयानंदपुरी महाराज यांच्या आशीर्वादाने दत्तभक्त व समस्त गावकरी मंडळींच्या सहकार्याने या अखंड दत्त नाम सप्ताहाचे व 128 महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. 16 मार्च 2024 शनिवार रोजी गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात ग्रंथ व पालखीची हजारो भक्तांच्या उपस्थितीत भव्य दिव्य मिरवणूक निघाली. त्यानंतर महंत महाराजांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर 128 दत्त महापूजा करण्यात आली. या अखंड दत्तनाम सप्ताहाची व महाप्रसादाचा 128 दत्त महापूजेचा या पंचक्रोशीतील व अकोला जिल्ह्यातील भाविक भक्तांनी लाभ घेतला. हा अखंड दत्तनाम सप्ताह यशस्वी होण्याकरिता दत्तभक्तांनी व तरुण मंडळींनी, समस्त गावकरी मंडळींनी अधिक परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला.
काय नाव आपलं?
संदीप.
पूर्ण नाव.
संदीप रमाकांत पागरू.
आज जो आपल्या इथं 16 तारीखले 128 महापूजा झाली, या पूजेकरता कुठून कुठून महंत आले होते?
माहूरगड, निरंजन माऊ
आणि इथले
किती महंत होते टोटल?
12.
12. त्याच्यानंतर जो आपण महापूजेचा कार्यक्रम आपल्या इथं ठेवला, तर याला सहकार्य सर्व गावकरी मंडळीचं लाभलं होतं का?
सहकारी सर्व गावकरी मंडळी आणि दत्त परिवार मित्र मंडळी.
बरं, कोणी भक्त बाहेर गावचे आले होते का याकरता?
अकोला जिल्हा पंचक्रोशीतील पूर्ण.
बरं, या भक्ताले महाप्रसाद दिला का आपल्या जो कार्यक्रम झाला त्याला?
हा, बुंदीचे पाकिट वाटले, महाप्रसाद मोठा भव्य कार्यक्रम.
भव्य कार्यक्रम झाला.
किती क्विंटलचा महाप्रसाद झाला?
12 क्विंटल.
मग ही पूजा किती तास चालली आपली?
हे 9ला स्टार्टिंग झाली आणि सकाळी 6 वाजेपर्यंत.
पूर्ण रात्र गेली का?
पूर्ण रात्र गेली.
6 वाजे.
8:30 वाजतापासून तर सकाळचे 8:30 वाजेपर्यंत पूजा चालली.
12 घंटे.
हे आपल्या परिसरातली बरेच वेळा आपल्या इथं पूजा होते का?
नाही नाही नाही, हे कदाचित किंचित एकाच वेळेस होते आणि ते घुसरमध्येच झाली बघ.
एकाच वेळेस. घुसरमध्ये झाली भव्य.
महाप्रसाद किती क्विंटलचा गेला?
12 क्विंटल.
12 ते 14 क्विंटल लागला.
जे आपली 128 महापूजा ठरलं, आपल्या इथं आयोजन केलं होते, त्या याचे किती दिवस लागले आपल्याला मंडप याच्यासाठी तयारी करायला?
3 महिने.
3 महिने.
कालावधी 3 महिने.
3 महिने लागला. गावगावी सर्व लोकांना आमंत्रण देणं, वर्गणी जमा करणं.
जवळच पाहिजे.